नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजच्या भागात आज आपण दुधापासून दही कसं लावायचं ते पाहणार आहोत. या आधी सुद्धा आपण दुधापासून दही कसं लावायचं ते डिटेल्समध्ये पाहिलेलं आहे, पण त्या व्हिडिओमध्ये फुल फॅट क्रीम दूध पूर्णपणे आपण दही लावण्यासाठी वापरलेलं होतं आणि मग त्यापासून घट्टसर असं दही कसं लावायचं ते पाहिलं. पण सर्वसामान्यपणे दही लावण्यासाठी वेगळं दूध किंवा रोजच्या वापरासाठी पिण्यासाठी वेगळं दूध असं सहसा कुठे कुणाच्या कुटुंबामध्ये आणलं जात नाही. बऱ्याच कुटुंबामध्ये सकाळी जे दूध आणलं जातं त्यातलं दूध जे शिल्लक राहील त्यापासून दही लावण्याची प्रोसेस केली जाते. मग असं दूध जे दिवसभर आपण बऱ्याच वेळेला गरम करतो त्यावरची साय आपण लोणी काढण्यासाठी बाजूला काढून घेतो आणि शिल्लक राहिलेल्या दुधापासून दही बनवतो. पण ते दही पातळ होतं असं बऱ्याच जणांची तक्रार असते. पण असं होऊ नये यासाठी शिल्लक राहिलेल्या दुधापासून घट्टसर किंवा दाटसर सुरीने कापता येईल इतकं घट्ट असं दही कसं लावायचं ते डिटेल्समध्ये आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. तर इथं मी घरी आणलेल्या एक लिटर दुधामधलं शिल्लक राहिलेलं दूध घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता बऱ्याच वेळेला हे दूध गरम केलेलं आहे. तर साधारण हे अर्धा लिटर दूध माझ्याकडे शिल्लक आहे. यासोबत आपल्याला लागेल विरजण, म्हणजे कालचं जे दही होतं त्यातलं दही आपण वापरणार आहे. आता इथं जे आपण दूध घेतलेलं आहे ते मी कालचं दूध वापरले. काल सकाळी एक लिटर दूध आणलं होतं. सकाळी एकदा गरम केलं, दुपारी एकदा गरम केलेलं आहे आणि संध्याकाळी एकदा गरम केलेलं आहे. तिन्ही वेळेला गरम करत असताना यातली दोन वेळेला मी साय काढून घेतलेली आहे. यातलं दूध वापरले गेलेलं आहे चहासाठी किंवा पिण्यासाठी आणि हे शिल्लक राहिलेलं दूध आहे अर्धा लिटर. शक्यतो मी काय करते, सकाळी आणलेलं जे दूध असतं त्यातलं उरलेल्या दुधाचं रात्री झोपताना दही लावून घेते आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं छान घट्टसर दही लागतं. पण आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची होती, रात्रीचं शूट करणं शक्य नाही म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे दही तुम्हाला लावून दाखवत आहे. आता या दुधावरची मी दोन वेळा साय काढून घेतली होती. तिसऱ्या वेळचं म्हणजे रात्री गरम केलेल्या दुधावरची साय याच्यावरती तशीच आहे. तुम्हाला जर ही सुद्धा साय काढायची असेल तर तुम्ही काढून ठेवून मग दूध गरम करायला ठेवू शकता. तर आता हे जे घेतलेलं दूध आहे ते आपण गरम करायला ठेवूयात. दूध गरम करत असताना गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे किंवा मध्यम ठेवायचा आहे आणि दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, दूध गरम करण्यासाठी गॅस मोठा कधीच ठेवायचा नाही, नाहीतर मग दुधाला पटकन उकळी येते आणि त्यातलं फॅट रिलीज होत नाही. त्यामुळे दूध अगदी मध्यम आचेवरती व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, दूध हलकंसं गरम झालंय आणि यावरती सायचा पापुत्र धरण्यास सुरुवात झाली. आता तुम्हाला जर अगदी घट्टसर असं दही हवं असेल तर तुम्ही ही जी साय आहे ती फोडून यामध्येच मिसळू शकता. जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की दूध गरम करत असतानाच हलवत राहायचं, म्हणजे त्यावरती साय धरत नाही आणि त्यातलं फॅट सायच्या रूपात वर न आल्यामुळे त्यामुळे त्यापासून बनवलेलं दही सुद्धा छान घट्टच बनतं. पण आज इथं आपण दूध हलवणार नाही, आपोआप याची साय धरू देणार आहोत. त्या सायचं पुढे काय करायचं हे सुद्धा सांगणार आहे. तर आता हे व्यवस्थित दूध गरम करून घेऊ.
तर हे पहा, नेहमीप्रमाणे आपण दूध उतू जाईपर्यंत चांगलं गरम करून घेतलं. आता गॅस बंद करूया. आता हे दूध गॅसवरनं खाली उतरून घेऊयात आणि आपल्याला हलकं कोमट होईपर्यंत गार करून घ्यायचंय. अगदीच गारगीचं नाही करायचं, हलकं कोमट आपल्याला ठेवायचंय. तर याला गार करून घेऊ. तर हे पहा, मी भांड्याला हात लावला तर गरमपणा जाणवतोय, इतकं कोमट आहे पण अजिबात हाताला चटका बसत नाहीये. तर दुधावरती बघा की आपली साय सुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर ही साय तुम्ही काढून ठेवू शकता आणि उरलेलं खालचं दूध वापरू शकता. इथं मी साय सहित दही लावतीये. तर हे दूध आपलं हलकं कोमट झालं हे बघा. हवं तर तुम्ही बोट जे आहे ते यामध्ये घालून दहा सेकंदासाठी जर तुम्ही असंच ठेवलं आणि चटका बसला नाही तर याचा अर्थ दूध आपलं कोमट आहे. तर इथं आपलं दूध कोमट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आणखीन एक बाउल घ्यायचं आहे आणि यामध्ये घेतलेल्या दह्यातलं एक चमचाभर दही काढून घेऊ. आणखीन थोडंसं घेतलं मी आणि हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं, चांगलं स्मूथ होईपर्यंत फेटून घेऊ. तर हे बघा, दही आपलं छान असं स्मूथ फेटून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, आता हे जे दूध आहे ना आपलं, यातलं साधारण एक पळीभर दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि हे छान एकजीव करायचं. तर हे बघा, दुधाच्या अशा ज्या गाठी गाठी तयार झाल्यात ना त्या सगळ्या फुटल्या गेल्या पाहिजेत. इतकं छान एकसंध याला करून घ्यायचं. आता ज्या भांड्यामध्ये आपण दही लावणार आहे ते भांडं घ्यायचंय आणि यामध्ये आपल्याला यातलं दोन चमचे विरजण घालायचं. विरजण घातल्यानंतर आपलं दूध जितकं असेल त्या दुधाची लेवल जिथपर्यंत येईल तिथपर्यंत आपल्याला हे दही असं सगळीकडे एकसारखं लावून घ्यायचं. घेतलेलं विरजण संपूर्ण भांड्याला लावून घेतलं. आता यामध्ये आपल्याला हे संपूर्ण दूध घालायचं. तर साय सहित मी इथं वापरलेलं आहे. आता जे शिल्लक राहिलेलं विरजण आहे ते संपूर्ण यामध्ये घालू. विरजण घातल्यानंतर याला चांगलं एकजीव मिसळून घ्यायचं आहे. मिसळत असताना एकाच दिशेने असं फिरवायचं, म्हणजे विरजण सगळं दुधामध्ये एकसारखं मिसळलं जातं. हे छान मिसळून घेतलं. यावरती प्लेट झाकूयात आणि याला दही सेट होण्यासाठी किमान एक दहा तास तरी आपल्याला असंच बाजूला ठेवायचं. सकाळचं दूध रात्री दही लावण्यासाठी वापरताय तर रात्री विरजण घालून रात्रभर असंच प्लेट झाकून ठेवून टाका.
दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत म्हणजे साधारण एक बारा तासामध्ये दही व्यवस्थित सेट होतं. आता मी हे सकाळी दही विरजण लावलेलं आहे, संध्याकाळपर्यंत छान सेट होईल. फक्त दही सेट करत असताना दोन गोष्टींची काळजी घ्यायची. पहिली गोष्ट म्हणजे दही सेट झालंय काय हे सारखं सारखं प्लेट काढून चेक करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, एकदा तुम्ही हे भांडं एखाद्या ठिकाणी व्यवस्थित ठेवलं की दही सेट होईपर्यंत त्याला तिथून हलवायचं नाही. जर हे भांडं तुम्ही सतत इकडून तिकडे हलवत राहिलात तर आतलं दूध डचमळत राहतं, त्याची प्रोसेस जी आहे ती कुठंतरी खंडित होते आणि दही व्यवस्थित लागलं जात नाही. त्यामुळे याच्यावरची प्लेट काढायची नाही, भांडं इकडून तिकडे हलवायचं नाही. शक्यतो तुम्ही जर रात्री दही लावताय तर रात्रभर हलवण्याचा किंवा पाहण्याचा प्रश्नच येत नाही. जर सकाळी लावणार असाल तर मात्र या गोष्टीची नक्की काळजी घ्या. आता आणखीन एक गोष्ट म्हणजे उन्हाळ्यात, हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात दही लावताना कोणती काळजी घ्यायची. जर तुम्ही पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यात दही लावताय तर वातावरण थोडंसं थंड असतं आणि दही सेट होण्यासाठी उबदारपणा लागतो. मग अशा वेळेला अर्धा लिटर दुधासाठी तुम्ही एक चमचा किंवा दीड चमचा विरजण वापरू शकता. दुसरी गोष्ट, दुधाचं टेम्परेचर कोमट असायला हवं, अगदीच गारगीचं करायचं नाही. आणि जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये हे दही लावणार असाल तर मात्र वातावरण खूप गरम असतं, आधीच टेम्परेचर भरपूर असतं. अशा वेळेला दुधाचं टेम्परेचर थोडंसं कोमट ठेवायचं आणि अगदी अर्धा चमचा विरजण जरी अर्धा लिटर दुधासाठी लावलं तरी सुद्धा व्यवस्थित दही सेट होतं. चला तर मग आता हे दही सेट होण्याची वाट पाहूयात. तर हे पहा, सकाळी आपण दही लावलं होतं, बरोबर दहा तासानंतर दही व्यवस्थित सेट झालेलं आहे, अगदी घट्टसर लागलेलं आहे, खाण्यासाठी तयार आहे. पण आता मात्र मी यावरती प्लेट झाकून याला रात्रभर फ्रीजमध्ये असंच ठेवून देणार आहे.
इथं आपलं दही छान सेट झालेलं आहे. साधारण दहा ते बारा तासामध्ये व्यवस्थित दही सेट होतं. हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे बारा तास किमान लागतात. पण जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये दही सेट करताय तर पाच ते सहा तासामध्ये सुद्धा दही व्यवस्थित सेट होतं. तर आता इथं दहा ते बारा तास दही सेट होण्यासाठी लागले. छान घट्ट दही लागलेलं आहे. दही सेट झाल्यानंतर
याला मी रात्री झोपताना फ्रीजमध्ये ठेवलं होतं. उरलेला व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळी शूट करतेय. इथे मी दही फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे
त्यामुळे अजून दही चांगलं घट्ट होईल. तुम्हाला फ्रीजमध्ये नसेल ठेवायचं, नाही ठेवलं तरी पण चालेल, असंच सुद्धा दही व्यवस्थित घट्टसर लागतं. आता दही छान सेट झालेलं आहे. दही कसं सेट झालंय हे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, दही छान घट्ट लागलेलं आहे, कुठंच पाणी सुटलेलं नाहीये. हे बघा, मी अजून सुरी लावली पण नाही तरी तुम्हाला दिसत असेल दही किती घट्ट लागलेलं आहे. तर हे बघा, मी तुम्हाला कापून पण दाखवते. मी तुम्हाला आणखीन एकदा कट करून दाखवते. हे बघा, पाहिलं का किती घट्टसर दही लागलंय, अगदी सुरीने कापले तरी छान वड्या पडतात. शिळं दूध आहे, याच्यावरची साय आपण काढलेली आहे, बरचसं फॅट काढतो त्यामुळे हलकंसं मऊसर जाणवू शकतं, पण घट्ट नक्कीच लागतं, अगदीच पातळ पाण्यासारखं नाही लागत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने शिल्लक राहिलेल्या शिळ्या दुधापासून असं दही नक्की लावून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.